स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरी योगिराज. योगीराज सद्गुरु गंगागिरीजी महाराज, हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरगिरी महाराज, नारायणगिरीजी महाराज आणि रामगिरीजी महाराज. सरणा बेटाच्या इमारतीचा पाया गंगागिरी महाराजांनी घातला. हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरगिरी महाराज या बेटाच्या इमारतीचा स्तंभ झाले आणि या इमारतीचा कळस जर कोण झाला असेल तर ते ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरीजी महाराज झाले. आणि या कळसावर धर्मध्वजा लावण्याचं काम जर कोणत्या संताने केलं असेल तर त्या संताचं नाव आहे महंत सद्गुरू गुरुवर्य रामगिरीजी महाराज. मी रा म गी री एक एक शब्दाचा अर्थ तुम्हाला सांगतो. जे साक्षात राम स्वरूप आहे, ज्यांनी तुमच्या आमच्या मनाचं मंदिर करण्याकरता स्वतःच्या अंगाला राख लावलेली आहे आणि सर्वस्व समाजाकरता झोकून दिलेले आहे. मग गिरी गोसाव्यांचे जे दशनाम आखाडे त्यांचे ते मुकुटमणी आहेत आणि री म्हणजे रीतीनच परमार्थ शिकवणारे आहेत. असे महंत सद्गुरू रामगिरी महाराज आहेत. 1900, माफ करा, सजा सरतन से जुदा. तो मैं भी कहता हूं मेरे भाई, गुस्सा के गुरु की एक ही सजा, आगे का आप बोलो. बसा बसा बसा, खाली बसा. हे बघा, तुम्ही डोक्याने काम करा, लक्षात ठेवा. मी जे जय जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय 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 भवानी, हर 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 गुरुमंत सद्गुरु रामगिरीजी महाराज की, सत्य सनातन हिंदू धर्म की, भारत माता की, भारत माता की. सजा सरतन से जुदा. तो मैं भी कहता हूं मेरे भाई, गुस्सा के गुरु की एक ही सजा, आगे का आप बोलो.
बसा बसा बसा, खाली बसा. हे बघा, तुम्ही डोक्याने काम करा, लक्षात ठेवा. मी जे
रामचंद्र की, पवनसुत हनुमान की, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. आजपर्यंत हा श्लोक आपण म्हणत होतो. प्रत्येक वेळेस आपल्याला शिकवलं जात होतं की ज्या वेळेस अधर्माचा नंगा नाच होईल, धर्माचा पराजय होईल, अधर्म आपल्या डोक्यावर खया खया नाचेल, त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण अवतार घेतील. परंतु मी एक उदाहरण व्यासपीठावर सांगून जाईल की आता भगवान श्रीकृष्णांची वाट बघणं शक्य नाही. आता एकच म्हणावं लागेल की उठो तो द्रौपदी शस्त्र उठाओ, उठो द्रौपदी शस्त्र उठाओ, अब गोविंद ना आएंगे. म्हणजे आता तुमच्यावर बलाली आहे, शस्त्र तुम्हाला उचलावं लागणार आहे. वेळ आली म्हणजे शास्त्र आम्हाला कत्तलच म्हणायला लागेल. त्यांचे तर खून व्हायला लागले, त्यांचे तर तुकडे व्हायला लागले. अहो, पूर्ण महिलांवर सुद्धा अत्याचार व्हायला लागले. महिला पूर्ण तर आमच्या बजरंगींवर सुद्धा अत्याचार व्हायला लागले. किती दिवस आम्ही अत्याचार सहन करणार आहोत? किती दिवस यांच्या या अमानुष मानसिकतेला आम्ही बळी पडणार आहोत? आदरणीय सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे. या व्यासपीठावर मी प्रश्न विचारेन की मुख्यमंत्री महोदय, तुम्ही जर खऱ्या अर्थानं मला तुमची लाडकी बहीण म्हणत असाल तर तुम्ही जे लाडकी बहीणचे पैसे आम्हाला देत आहात त्याचाच लाभ घेण्यासाठी जर मी जिवंतच राहिले नाही तर तुम्ही त्या लाडक्या बहिणीचं करणार काय? सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, माझा दुसरा प्रश्न तुम्हाला आहे.
की जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम. या ठिकाणी पवन सुत हनुमान की जय. श्रीराम.
तिथून दिसला असता.
सियावर रामचंद्र की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री संभाजी महाराज की, सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की, भारत माता की, भारत माता की। आज आपण इकडं सर्व हिंदू मोठ्या संख्येने
सन्माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, सन्माननीय राज्य सरकार असतील, सर्वांना कळकळीची विनंती आहे की आम्हाला या योजनेच्या चौकटीमध्ये बांधून ठेवण्यापेक्षा खरी ओवाळणी म्हणून आम्हाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करू नका, तर आम्हाला संरक्षित करा आणि ते संरक्षणासाठी कायदे पारित करा. लवकरात लवकर ह्या सगळ्या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा.
रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, गौ माता की, गंगा माता की, पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की, राजा वीरभद्र महाराज की। धर्मबंधूंनो, वेळ अत्यंत कमी आहे आणि घटनांचा जो क्रम आहे हा खूप मोठा आहे, तरी सुद्धा अल्पशा शब्दामध्ये थोड्या दिवसामध्ये परिसरात आजूबाजूला 20-25 किलो जो परिसर आहे, या परिसरात कशी या जिहाद्यांनी अराजकता माजवलेली आहे या गोष्टींचं मी तुम्हाला येथे थोडक्यात वर्णन करून सांगतो. कोपरगाव या ठिकाणी 14
हॅलो, कृपया या ठिकाणी उभे असलेले सर्व बांधवांना विनंती आहे की सर्वांनी समोर बसून घ्यायचं आहे. या ठिकाणी हिंदूंचा जो जनसागर उसळलेला आहे, सर्वांनी या ठिकाणी
की वंदे गायत्री माता की, गंगा माता की, गोदावरी माता की, प्रवरा माता की, वीरभद्र महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की।
मी आधीच सांगू इच्छितो का मी दिल्लीवरून शांततेचा संदेश द्यायला आलेलो नाही. मी काय दिल्लीत खाली बसलेलो होतो आणि राजकीय माणसासारखं कार्यक्रमात जाऊन हजेरी लावायची असती यासाठी मी जात नाही. मी जातो आणि जिथं जातो तिथं ठोकूनच येतो. आणि कुण्याला घाबरायचं नाही. FIR बिफायर झालेलं माझ्यावर 1828 FIR आहे. एवढे दाऊदवर पण नाही. दाऊदवर आहे का? दाऊदवर नाही. आणि एकाही FIR मध्ये मला पोलीस स्टेशन किंवा कोर्टापर्यंत जाण्याची वेळ आली नाही. हिंमत आहे तर बोलून दाखवा. त्यामुळं सावध पवित्रा घ्यायचं नाही, सावधान असलं पाहिजे. परंतु या सगळ्यांना आपण सावध आहे, सज्जन आहे याच्यावर जास्त भरोसा असल्यामुळं त्यांची वळवळ जास्त होती, हे लक्षात घ्या. त्यांना ज्यावेळी अरे बसून घे, सगळ्यांना माहित झालं, बस. यांना माहिती आहे, अहो हे संतांचे भक्त आहे, वारकरी आहे, काय करणार आहे? अरे वारकरी म्हणजे फक्त पंढरपूरला पायी पायी जातो म्हणून त्याला वारकरी म्हणत नाही. आमच्या आई बहिणी आणि गाईला हात लावणाऱ्याचे हवेत हात उडवण्याचा वार करणारा वारकरी असतो. एक काळ आहे ना.
ब्लेडचे वार चेहऱ्यावर तिच्या कमीत कमी 1000च्या वरती वार तिच्या चेहऱ्यावर येत होते, मारले होते. ही मुलगी कोणाची लक्षात येत होती. अशी क्रूर समाजाबद्दल जर रामगिरी महाराज बोलले असेल तर आम्ही त्याचा सर्व हिंदू समर्थन करतो. आणि हिंदूंनी काळजी करायची नाही. तुम्ही इथं हे जमलेल्या आया बहिणींना सांगतो, माझ्या हिंदू बांधवांना सांगतो, आपल्या पाठीशी सुरेशजी चव्हाणके आहे. आज सुरेशजी चव्हाणकेच्या पाठीमागे योगी महाराज आहेत. योगी.
आणि ते सत्य आहे की नाही आहे, ते सत्य आहे की नाही आहे हे तुम्ही स्वतः अभ्यासा की महाराज काय खरं बोलले काय खोटं बोलले. महाराज काहीच खोटं बोलले नाही.
परंतु एवढ्या तीव्र पद्धतीने महाराजांच्या निषेधार्थ आंदोलन झाले आणि त्या आंदोलनामध्ये ज्या पद्धतीच्या प्रकारे महाराजांच्या विषयी नारे देण्यात आले, नारे असे होते, गुस्ताखे नबी की सजा सरतन से जुदा, सरतन से जुदा. म्हणजे हजरत मोहम्मद पैगंबरांची जर तुम्ही गुस्ताखी केली तर तुमचं मुंडकं आम्ही धडापासून वेगळं करून टाकू. याच्यात टाळी वाजवण्यासारखं काही नाही. आणि ज्या वेळेला या घोषणा आम्ही ऐकल्या त्यावेळेला आमच्या सुद्धा भावना दुखावल्या गेल्या. पण तुम्हाला काय वाटतंय की फक्त रामगिरीजी महाराज बोलले, त्यांच्या विरोधात आंदोलन झाले म्हणून आपल्या भावना दुखावल्या? अजिबात नाही. तुम्हाला माहिती नसेल पण दिवसातून 5 वेळेला आपण आपल्या देवतेंचा आणि संतांचा अपमान सहन करतो, दिवसातून 5 वेळेला.
या ठिकाणी सर्व हिंदू बांधवांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या खरंच प्रचंड उत्स्फूर्त आहे. हीच ऊर्जा आपल्यामध्ये पुढील काळात राहू द्या. यानंतर आपल्या मनोगत व्यक्त.